हे बघा ड्रमस्टिक, शेवग्याच्या शेंगा केवढ्या खाली सापडल्यात आणि काय मोठ्या मोठ्या आहेत. हो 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 हो.
तर अमेरिकेत शेती करतात का? तर आज बघूया अमेरिकेतलं शेत आणि शेतकरी. तर आज आम्ही गेलो होतो ऑर्गॅनिक शेती, इथली शेती आणि शेतकरी म्हणजे त्यांचं शेत बघायला गेलो होतो. तर चला बघूया व्लॉगमध्ये काय काय आम्ही आणलं आणि काय तिथे आहे ते. If you want to see a real world, travel with me from India to Dubai to U S A, England, Scotland and many more. Now currently we are Patil in America.
आज शनिवार, विकेंडची सुरुवात होती आमची आणि आकाश फार ढगाळलेलं होतं. काल रात्रीपासून वगैरे पाऊस बराच पडून गेला होता. काल रात्री तर साप वगैरे पण ते दिसले होते खाली, तो मी एक शॉर्टमध्ये व्हिडिओ टाकलाच होता. पण आज आम्ही गेलो अमेरिकेतलं खरंखुरं शेत कसं असतं आणि इथले शेतकरी कसे शेत शेती करतात, सो ते बघायला आम्हाला अहो घेऊन गेले इथली शेती. सो चला बघूया अमेरिकेमधली ऑर्गॅनिक शेती आणि तिथे मिळणारे काही भाज्या वगैरे त्यांची कॉस्ट किती असते. तर इथे हा एरिया आहे, तिथे आम्ही चाललो होतो. हे सगळं शेती आहे आणि तो मोठासा तलाव तिथे दिसत होता. सो हाच तो एरिया आहे जिथे आम्ही चाललो आहे. आत्ता तुम्हाला दाखवलं तो एंट्रन्सला पण अगदी आपल्या पनवेल वगैरे क कडे जाताना, पेणकडे जाताना जे फार्म हाऊस लागतात तसं काही दृश्य मला ते दिसत होतं. इवन पुण्या मुंबईकडे किंवा पुण्याच्या वर वगैरे जाताना सुद्धा आपण पार्टीसाठी वगैरे फार्म हाऊसला जातो तेव्हा कसं दिसतं. अहो गाडी पार्क करून घेत आहेत. पार्किंगला वगैरे जागा आहे, ते पुन्हा हँडिकॅपसाठी पण हे पार्किंग आहे.
आणि इथला शेतकरी पण राजा माणूस म्हणावा लागेल, कारण ते जी आता गाडी गेली ही जी एम सीची व्हाईट, त्याचं हे शेत आहे त्या माणसाचं. त्यांनी आम्हाला सांगितलं जस्ट तो आला म्हणून त्यांनी welcome केलं आम्हाला.
आणि इथे भरपूरसे प्रोडक्ट्स ठेवलेले आहेत, ते जाऊन बघूया.
गाडी पार्किंगची एकदा परत खात्री करून घेतली आम्ही
Can we park over there?
आणि मग त्यांना काही माहिती वगैरे विचारली इथे काय मिळतं किंवा काय आहे वगैरे सगळं.
Oh hi.
So मी त्यांना सांगितलं की माझ्या मुलांनी कधीच शेत बघितलं नाही, तो आम्ही त्याला शेत दाखवायला आणलं.
The farm actually.
आता इकडे कसं असतं ते आम्हाला तुम्ही दाखवा म्हणून सांगा म्हणून.
You guys can walk down the main path. We don't have much in the fields right now because we're cover cropping um, for the next season that's coming.
Uh-huh. Uh, but
But
so त्या म्हणाले तिकडे craft त्यांचं काहीतरी काम चालू आहे,
is there any snakes or anything? Because I'm really scared of that.
there is insects and stuff.
त्याच्यामुळे पूर्ण बघता येणार नाही, ते लांबून दाखवू शकतात सध्या तरी, पण
Uh, so anybody? Uh,
Just kind of look around.
सप्टेंबरला वगैरे येऊन आम्ही बघू शकतो.
Uh, it's hard to tell.
इकडचे शेत कसे असतात ते आज बघूया.
so आम्ही आलो फार्म बघायला. सो पिल्लूला दाखवायला घेऊन आलो आम्ही फार्म. इथे आले अमेरिकेमध्ये कसे असतात फार्म्स ते. Let's see. Pillu, are you excited?
I'm excited.
Yeah. So इकडे ह्या भाज्या ग्रो केल्या जातात त्यांच्या.
सो पिक्चरमध्ये दाखवल्यावर कळेल तुम्हाला, हाच तो पूर्ण एरिया तळ्या शेजारचा जिथे ह्या भाज्या त्या कव्हर करून ह्याच्यामध्ये बनवलं म्हणजे ग्रो केल्या जातात, वाढवल्या जातात आणि इथून हे पाणी ते वापरतात ह्या तळ्याचं.
गार्डन्समध्ये हे दिसतात सगळे भाज्या आहेत तिकडे.
ते व्हाईट कलरचं हँग केलेलं आहे ना, ते हे आहेत. मी फोटोमध्ये दाखवू शकते क्लिअरली. याच्यात त्यांनी भाज्या आणि शेजारी भाज्यांचे मोठे वाफे तयार केलेले आहेत, ज्याला मुबलक पाणी त्यांना हवं असतं ते तिथे शेजारी मोठ्या तळ्यातून मिळतं. आणि ह्या सगळ्या ताज्या भाज्या त्यांच्या फार्ममध्ये ग्रो केल्या जातात. आणि जे मागे मी एक स्प्राऊट मार्केट दाखवलं तिथे आणि अजून मॉल्सला पाठवतात, ते स्वतः ऑनलाईन ऑर्डर घेतात, विकतात किंवा लोकं येतात फिरायला आणि भाज्या वगैरे घ्यायला. पण ह्यांच्या वेळा थोड्याशा वेगळ्या आहेत. शनिवारी ओपन असतं, रविवारी बंद असतं फार्म आणि बाकीच्या वेळेस थोडा दोन ते तीन तासच चालू असतं. पण खूप फ्रेश आणि ताज्या भाज्या तुम्हाला इथे मिळतात आणि ऑर्गॅनिक आहेत. खूप कॉस्टली आहेत पण ऑर्गॅनिक भाज्यांचं फॅड इथे पण अमेरिकेत पण आहे लोकांना आणि लोकं येतात भाज्या घ्यायला भरपूरसे. आम्ही लवकर गेलो होतो, येताना बघितलं तर खूप लाईन लोकांची लागायला लागलेली. आणि इथे मला काय दिसलं बघा.
हे बघा ड्रमस्टिक, शेवग्याच्या शेंगा केवढ्या खाली सापडल्यात आणि काय मोठ्या मोठ्या आहेत. हो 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 शेवग्याच्या शेंगांचं झाड इथे मला मिळालंय.
My
हे बघा एवढ्या खाली आहेत शेंगा.
How does it feel like?
हा, पिल्लूला दिसलं शेवग्याच्या शेंगांचं झाड.
माझ्या चेहऱ्यावरची खुशी बघूनच तुम्हाला कळत असेल की मी किती खुश झाली ते बघून. मग त्यांची जे समोर होते ओनर, त्यांची परमिशन घेतली. म्हटले झाड वगैरे काढायचं मला काय कसलं, तर ती म्हणाली की मोरिंगा म्हणतो आम्ही त्याला.
Um, actually, I want to see, um, want to check about uh, fresh chicken.
आणि त्यांनी मग शेवगा काढायला मला Permission दिली, म्हणजे फ्रीमध्ये तुम्ही घेऊन जाऊ शकता.
Yeah.
पहिले म्हटलं तिला चिकन बाई दे आम्हाला, तर organic chicken तिने दाखवलं.
So we have all
हे त्यांचं फ्रीज आहे ऑर्गॅनिक चिकनचं, वेगवेगळे Piece वगैरे कट करून म्हणे आम्ही ठेवतो,
I wish fresh chicken.
Oh, we don't have fresh.
लगेच देता येत नाही लोकांना आज गर्दीच्या वेळेला म्हणून.
Okay, so how much?
सो असे ठेवले होते. तर इथली ऑर्ग ऑर्गॅनिक चिकन किंवा गावठी कोंबडी आम्हाला कितीला पडली असेल विचार करा तुम्ही.
Huh, but
हां, गावठी कोंबडी इथे मग <laughs> आम्ही अख्खी कोंबडी घेतली एक, अराऊंड दीड किलोच्या आसपासची ती कोंबडी आम्हाला पडली साडेतीन हजाराला जवळपास.
okay, chicken. Say thank you.
<laughs> म्हणजे जवळपास काहीतरी बेचाळीस पाऊंडला एक दीड किलोची कोंबडी आम्हाला इथे पडली. खूप कॉस्टली आहे ऑर्गॅनिक शेती, ऑर्गॅनिक प्रोडक्ट्स इथे. पण इथे बऱ्याचशा गोष्टी ते पिकवतात, विकतात आणि लोकं घेतात आजकाल. त्यामुळे आम्ही पण म्हटलं चला बघूया अजून काय काय तिथे आहेत, सगळं तुम्हाला दाखवता येईल. आज जास्त जास्त भाज्या नव्हत्या, त्यांच्या कट करून गेल्या होत्या आधीच मॉलला. सो ती म्हणाली परत तुम्हाला नेक्स्ट टाईम आलं तर तुम्हाला ह्या ह्या वेळेला या, तुम्हाला सगळं अजून प्रॉपर बघायला मिळेल. तर म्हटलं ठीक आहे. पण पिल्लूने आज शेती बघितल्याचा आनंद घेतला. तिथे आतल्या साईडला मी दाखवलं त्याला सगळं, तर त्यांनी खूप आवडीने बघितलं जास्त.
We are uh, afraid of the snakes and insects.
Uh,
<laughs> This is my kiddo's first experience to see the farm actually.
Yes, ma'am.
no, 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 no.
<laughs> Come.
When we open, when the season, we get full blown in September, October, we have tours.
ते ओनर
Oh,
Might
सांगत होते
okay.
be the perfect time to come through and we can
September ऑक्टोबरला परत plan करूया,
Ah.
explain everything that we're doing.
तेव्हा खूप छान Tours असतात इथे.
See, it's handmade banana bread and pudina.
I don't.
These plants. These are pudina plants, no mint plants.
Um, they're mint uh bunches.
Mint bunches. Okay.
Mm-hmm.
So how much it for one bunch?
Uh, two dollars per bunch.
Two dollars.
ओ, हे दोन डॉलरला एक बंच आहे. घेऊ का एक? दोन डॉलरला एवढीशी जुडी म्हणजे जवळपास एकशे सदुसष्ट का अडुसष्ट रुपयाला एक एवढीशी जुडी. तर तिथले दूध वगैरे फ्रेश त्यांनी काढलेले गायींचे वगैरे काही त्यांचे ठेवले होते फ्रीजमध्ये. म्हणजे अगदी चिकाचं दूध वगैरे पण होतं. त्यांनी सांगितलं वेगवेगळे जॅम्स वगैरे ठेवलेले होते. आज भाज्या नव्हत्या, हे भरलेलं असतं म्हणे भाज्याचं टेबल नेहमी, आणि ह्या भाज्यात खराब नको व्हायला म्हणून त्यांनी फ्रीजला इथे समोरच ठेवल्या होत्या. चला बघूया काय काय भाज्या आहेत त्याच्यात. फ्रेश भोपळा वगैरे सगळं सगळं दिसत होतं आणि हे सगळं ऑर्गॅनिक आहे त्यांचं, बिना खताचं पिकवलेलं आहे सगळं. तर म्हटलं चला बघूया तरी कितीला आहे. तर बघायला गेलो मग आम्ही फ्रेश पंपकिन दिसले, ते नऊ डॉलरला एक पंपकिन होतं, म्हणजे साडेसातशे रुपयाला एक पंपकिन. ही छोटीशी बॅग पालकची चारशे पंधरा रुपयाला. नंतर टोमॅटो काहीतरी सातशे पन्नास ग्रॅम साडेचार स सव्वा चारशे रुपयाच्या आसपास. आणि हे वरती पण काही काही हर्ब्स वगैरे होते, ते नऊ डॉलरला दोन बा छोटेसे हे म्हणजे शंभर ग्रॅमचे वगैरे पॅकेट दोन असतील, असं काय काय होतं. नंतर पाच डॉलरला टोमॅटो होते, बेबी टोमॅटो ते घेतले मी. पाच डॉलर म्हणजे जवळपास सव्वा चारशे रुपयाला किंवा चारशे पंधरा रुपये वगैरे असं काहीतरी होतील. त्याच्यानंतर हे शंभर ग्रॅम किंवा काय असेल ताजी हळदीची मुळं होती आपली ताजी हळद ती. नंतर पाचशे अठ्ठ्याऐंशी रुपयाला ब्लूबेरी होतं, म्हणजे सात डॉलरला. आणि हे मशरूम सगळ्यात महाग मशरूम वाटले मला ते, म्हणजे ही आपली अळिंबी, आणि ती एक पॉईंट पंचवीस डॉलरला एक औंस, म्हणजे साडे अठ्ठावीस ग्रॅम फक्त एकशे पाच रुपयाला.
त्यांनी मला ड्रमस्टिक आपल्या शेवग्याच्या शेंगा काढायला परमिशन दिली आहे. मी काढते आता जाऊन.
तुम्हाला माझ्या चेहऱ्यावरचा आनंद, तो हॅपीनेस पाहूनच कळत असेल की मी किती खुश झाली त्या शेंगा बघून. आणि त्यांनी मला फ्रीली ते काढायला दिल्या, पण म्हटलं लाज वाटून म्हटलं जाऊ दे, जास्त नाही, दोनच काढल्या फक्त. म्हटलं उगाच हा हा बोट दिला म्हणजे हात धरायला असं प्रकार नको व्हायला म्हणून, पण I am happy. आणि हा इथे त्यांचा ब्रेकफास्टसाठीचा वगैरे एरिया आहे, जिथे पाहुण्यांना गेस्टला सर्व केलं जातं. आणि या मागचं भाजीचं सगळं प्लांटचा प्लांटेशनचा सगळा एरिया आहे. आणि हा ह्या साईडला तुम्हाला दिसतं ही फुलं वगैरे दिसली पर्पल कलरची, आणि रस्ता जाताना तो त्या मोठ्या तळ्याकडे जाणारा रस्ता आहे, त्यामुळे थोडीशी भीतीच वाटत होती आम्हाला. मग आम्ही आमची टूर आटपती घेतली, पण खूप छान वाटलं फार्म आणि ऑर्गॅनिक शेती आणि सगळं बघून. सो खूप बरं वाटलं, जरा हिरवं भा सगळं घर, पण भाज्याच कमी मिळाल्या. सो नेक्स्ट टाईम परत मी येईलच. पण
सो ऑर्गॅनिक चिकन आम्ही घेतली साडेतीन हजाराची आणि मग आलो वॉलमार्टला सगळं सामान घ्यायला, हे सगळं आठवड्याचं.
ए माऊ, आणि इथल्या काही भाज्या वगैरे दाखवते तुम्हाला आता. म्हणजे हा एरिया छान, ही हनी त्यांची मध, नंतर हे चिकन जे आम्ही आणलं होतं, ही ही सगळी भाजी आम्ही आज येताना आणली सोबत. आणि ही भाजी आम्हाला पडली एकूण बावन्न डॉलरला, म्हणजे जवळपास चार हजार तीनशे अडुसष्ट रुपयाला.
आणि तिथल्या ओनरची मुलगी आहे आणि तिला मी सांगितलं की तुमचा मी हे व्लॉग शेअर करणार आहे माझ्या चॅनलला, आमच्या लोकांना मी तुमच्याबद्दलची माहिती देणार आहे. So thank you so much. आणि तुम्हाला पण आवडला असेल तर like, share, comment and subscribe. Thank you.